वा रे वा. या गेला.
तेव्हा आपण साडी घालायला लाव. होय आधी. ओ काका, साडी घालू द्या.
मी
नाच रे. अरे नाच.
मला भरलं तुझा वार ग, तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझा वार ग, तुझा उमेदवार ग. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज झुरतंय, एका मतासाठी माझं काळीज झुरतंय. अय मावशे, जवा बघतीस तू माझ्याकडं, ये जवा बघतीस तू माझ्याकडं.
नको नको.
का मग?
तेरे चाचा को बहुत राग आता है.
ये जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे मला भरलं तुझा भार ग, तुझा उमेदवार ग. मला भरलं तुझा भार ग, तुझा उमेदवार ग. एका मतासाठी माझं काय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज.
ए बस बाई, येड्यावानी करू.
ये जवा बघतीस तू माझ्याकडे, ये जवा बघतीस तू
बघतीस तू माझ्याकडे,
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे मला भरला तुझा वार ग, तुझा उमेदवार ग. ग तुझ्या एका मतासाठी माझं काळीज. जवा बघतीस तू माझ्याकडं,
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
हे जवा बघतीस तू माझ्या.
तेरे को बोला ना मैं, तेरे को चाचा को बहुत राग आता ना.
तुला का मी त्यांची दिसली का? का ग हे?
मला वाटतं तोच आहे का काय?
ए! मला आमदार झाल्यासारखं वाटतं.
खरं.
आणि मग?
बया बया बया, दम आलाय नाचून नाचून.
कुठं चालली इकडं वराडा थोडी.
म्हटलं इंडाव आता वराडा गाव तुडवी.
अगं काय का
केव्हाची मावशी मावशी करते तू, घरात करीत तरी काय होती?
घरामध्ये मी काय करीत होते?
हा. काय करत होती?
अगं मी तुमच्या काकाला पाजित होते.
हा? ए म्हातारे, 70-75 वय झालं, कुशाल म्हणते तुमच्या काकाला पाजत होते.
काय का? तुमच्या काकाला पाजित होते.
आमचे काका कुठे आहे ग?
बघायचे तुला?
कुठे दाखव ना.
बघायचे?
दाखव ना.
बघायचे?
दाखव दाखव.
तुमचे काका.
दाखव ना.
तुझे काका बघायचे?
अगं दाखव ना.
एका इधर इस बैठे ना.
ये हमारे
ये तुम्हारे चाचा है.
ये हमारे चाचा है क्या?
मेरे भी सौतन है देख.
वो है तो तेरे को काय को किया?
हाँ?
वो है तो तेरे को काय को किया?
वो ये तो मेरे को काय को किया?
हाँ।
तेरे को मालूम नहीं?
नहीं ना.
वो होते भी मेरे को क्या क्यों किया?
क्यों किया?
मालूम नहीं तेरे को?
नहीं ना.
कारण क्योंकि मैं नए मॉडल के आदमी, नए मॉडल की औरत हूँ मैं.
नए मॉडल की औरत है. ये पेट में क्या है?
मेरी छोरी देखी क्या इधर ही बैठी.
वो भाग गई.
हाँ, कब से मोबाइल निकल के मेरी शूटिंग निकाल रही हूँ.
भाग गई. तेरे को सौकन होके तेरे को क्यों किया उन्होंने?
हाँ?
तेरे को सौकन होके उन्होंने क्यों किया?
क्यों किया?
क्यों किया?
कारण मैं नए मॉडल की लड़की हूँ.
हाँ. अच्छा लड़की है.
फिर
और तेने ये क्या किया?
हाँ?
ये क्या किया?
सुबह सुबह मैं ब्यूटी पार्लर गई थी.
तेरे को दूल्हा देखने को आया था इसकी वजह से.
ब्यूटी पार्लर गई, बाप कट करके आई.
ब्यूटी पार्लर गई, बॉब कट करके आई, वापस क्या किया?
फिर बाप कट किया तो किया,
बॉब कट किया तो किया,
आबरो भी लुट किया.
उसको एब्रो बोलते हैं, एब्रो.
हाँ?
एब्रो एब्रो.
ओय! बावळट कोणी काढले तुम्ही काही?
अगं त्याला एब्रो म्हणते, एब्रो.
काय म्हणत्या?
एब्रो.
ॲब्रो म्हणत्या?
हाय.
खरंच?
खरंच.
नाव पेंटीचे पप्पा.
उनको क्या पता?
दोन दहाच्या नोट आहे का? दोन दहाच्या सुट्ट्या नोट आहे का?
त्यांना काय माहिती?
हा?
त्यांना काय माहिती?
मेरे सौतन को लेके जाते हो गए ना. एवढा काय मारी तू मग?
अरे अरे हात दुखतोय.
हा?
तिला विचारलं घेऊन जात.
आव्या काढ.
घेऊन जातो.
नाही.
आज सगळे सोडून दिलं बरोबर गावात ना.
महत्वाचे.
मोका पाहून टोला.
हा ना?
बरं सगळ्यांची तरी
अगं मावशी, आज तो वार गुरुवार, आम्ही सगळ्या तरुणपुरी, आम्हाला जायचं मथुरे बाजारी, त्यामुळे आमच्यात कुणी शान नाही, त्यामुळे तुला घेऊन मथुरे बाजारी जायचं.
गुरुवार, तरुणपुरी, मथुरे बाजारी. शान नाही, असं आहे का?
हा, सगळ्या आल्या, सगळ्या.
बरं यमुना जमुना सरस्वती नर्मदा सगळ्या आल्या.
हा,
बरं आहे, सगळ्या आल्या. आणि चला एक नंबर नसली काय नवऱ्याच्या नावाने.
माझा.